शहापूर तालुक्यात जिजाऊ गेली दहा वर्ष वेळोवेळी आपल्या नागरिकांना काही आरोग्य असो, शिक्षण असो किंवा काही आपत्कालीन परिस्थिती असो, अशा वेळेस जिजाऊ नेहमीच अग्रेसर राहून प्रामाणिकपणे सेवा करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. याच्यापुढेही जिजाऊ नक्कीच प्रामाणिकपणे, म्हणजे जसे शहापूर तालुक्यात आता ज्या कामाची कदर करून लोकांनी जवळजवळ पंच्याहत्तर हजार मतं ही सांबरे साहेबांना अपक्ष असताना सुद्धा दिली. लोकांना किंवा दोन्ही उमेदवारांना पक्ष घ्यावे लागले तेव्हा त्यांचं मताधिक्य वाढलं किंवा त्यांना काही मतं निवडून येण्यासाठी पक्षाची गरज लागली, पण सांबरे साहेबांना शहापूर तालुक्यातून मताधिक्य घेण्यासाठी कोणत्याही पक्षाची गरज न लागता अपक्ष पंच्याहत्तर हजार एक प्रथम क्रमांकाची मतं मिळाली. त्याबद्दल नागरिकांचे आम्ही आभार तर मानतोच, पण जिजाऊचं जे कार्य आहे ते अविरतपणे शहापूर तालुक्यात असंच सुरू राहील. कुठ ज्या ज्या नागरिकांना आरोग्याची सुविधा असेल, शिक्षणाची असेल, त्यासाठी जिजाऊ वेळोवेळी काम करण्यासाठी तत्पर असते. आपण शहापूर तालुक्यात वासिंद असो, आसनगाव असो, खर्डी असो आणि हा चौथा आपला किन्हवली येथे चा-, चार क्लिनिक ओपन ओपनिंग केलेलं आहे. याच्यापुढेही आणखी क्लिनिक ओपन करण्याचं मानस आहे, परंतु प्राथमिक पहिल्या टप्प्यामध्ये हे चार आरोग्याचे क्लिनिक आपण चालू केलेले आहेत. एक सी बी एस ई शाळा आपली जी आपल्या शहापूर येथे आहे, तिथे आता यावर्षीपासून आण-, आणखी विद्यार्थी वाढले. जवळजवळ साडेचारशे ते पाचशे विद्यार्थी सी बी एस ईला मोफत शिक्षण घेत आहेत. पाच आपल्या M P C U P सीच्या अकॅडमी आहेत, त्याच्यामध्ये आता यापुढे आम्ही वाढ करणार आहोत. याच्या ज्या नागरिकांना ज्या ज्या गरजा आहेत, ज्या ज्या आवश्यकता आहेत त्या देण्याचा प्रामाणिक प्रयत्न आपली जिजाऊ करत राहणार आहे. जिजाऊ साहेबांच्या शहापूर तालुक्यात जे विधानसभा क्षेत्रामध्ये काम वाढले त्याच्या बळावर नागरिक आता वेगवेगळी चर्चा करायला लागलेत. विरोधकांचे मनसुबे उधळले गेल्यामुळं ना साहेबांच्या बाबतीत बदनामीकारक वक्तव्य करायला लागलेले आहेत, बेताळ वक्तव्य करायला लागलेले आहेत. नक्कीच यापुढे जर कोणी असे वक्तव्य केले किंवा खोटे समज समाजामध्ये पसरवण्याचा प्रयत्न केला, जसं पेसाचा इलेक्शनला पसरवलं, पेसा असो, मुरबाड रस्त्याच्या बाबतीत असो किंवा आणखी काय असो, या बाबतीत जेव्हा जेव्हा वेगवेगळे विषय पसरवले गेले तेव्हा तेव्हा जनतेने पुढे येऊन पंच्याहत्तर हजार मतं देऊन जसं साहेबांना सर्वात जास्त मताधिक्य दिलं, यापुढे असं कोणी बदनामी करण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच सगळे कार्यकर्ते असो किंवा आम्ही सर्वजण पुढे असू.